2024 maharashtra vidhansabha निवडणूक, याच्यामध्ये निवडणूक आयोगाचा एक्झिट पोलवर बंदी आहे, ओपिनियन पोलवर बंदी आहे. हे काही एक्झिट पोल नाही, ओपिनियन पोल नाही, हा एक आपलं मन youtube चॅनलचा अंदाज आहे. हा जो अंदाज आहे तो महाराष्ट्रातल्या विविध मान्यवर पत्रकाराशी संपर्क करून घेतलेला आहे, विविध राजकीय मित्रांना फोनवर संपर्क करून घेतलेला आहे, विविध राजकीय विश्लेषकांचं विश्लेषण ऐकून, वृत्तपत्राच्या बातम्या, news चॅनलच्या बातम्या, जनतेच्या मुलाखती, टेलिफोनवर बोलून आणि सर्वात महत्त्वाचं सोशल मीडियावर येणाऱ्या सगळ्या विविध बातम्या, व्हॉट्सअपवरचे मेसेज आणि एकूण परिस्थिती विचारात घेऊन हे आपलं मन youtube चॅनलनं केलेला अंदाज आहे की महाराष्ट्रामध्ये महायुती प्रचंड बहुमतानं निवडून येत आहे. जवळपास 160 ते 170 जागा महायुतीच्या येण्याची शक्यता आहे आणि महाविकास आघाडीला खूप मोठं बॅकफूटवर जावं लागणार आहे. 94 ते 104 आमदार महाविकास आघाडीचे येण्याची दाट शक्यता आहे. याचं विश्लेषण जेव्हा आपलं मन youtube चॅनलमध्ये करायचं ठरवलं तेव्हा विदर्भामध्ये ज्या एकूण 62 जागा आहेत त्या 62 जागापैकी भारतीय जनता पार्टी 47 जागा लढत आहे. त्यातल्या जवळपास 30 ते 35 जागावर आघाडी घेऊन भारतीय जनता पार्टी विजयाच्या दिशेनं जात आहे. शिंदे shivsena गट 9 जागा लढत आहे, त्या जागा 3 वर जिंकण्याची शक्यता आहे आणि ajitpawar Rashtrawadi गट 7 जागा लढवत आहे, त्यांनाही 3 जागा मिळण्याची शक्यता आहे आणि यांची संख्या जवळपास 40च्या घरामध्ये जाते आहे. विदर्भामध्ये खूप मोठं यश भारतीय जनता पार्टी आणि आघाडी म्हणजे भारतीय जनता पार्टीची जी काही महायुती आहे या महायुतीला मिळण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. या उलट महाविकास आघाडी विदर्भामध्ये 10 जागा लढत आहे shivsena उद्धव ठाकरे, त्यांना 3 ते 4 जागा मिळण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी 12 जागा लढत आहे शरद पवारांची, त्यांना 12 जागापैकी 4 जागा मिळण्याची शक्यता आहे, एखादी जागा वाढू शकते. आणि congress 41 जागा लढवत आहे, तर 41 जागेमध्ये 10 ते 12 जागा फक्त काँग्रेसला मिळणार आहे. congress फार मोठ्या बॅकफुटवर जात आहे. अशीच परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. एकूण 70 जागा आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये. या 70 जागेपैकी 31 जागा भारतीय जनता पार्टी लढवत आहे आणि ह्या 31 जागेमध्ये 20 ते 22 जागा भारतीय जनता पार्टीला मिळण्याची दाट शक्यता आहे. शिंदे shivsena गट 13 जागा लढवत आहे, 4 जागा शिंदे shivsena गटाला आणि ajitpawar Rashtrawadi गटाला 25 जागेपैकी 10 जागा इथं अजित पवारांना चांगल्या जागा मिळत आहेत आणि असं एकूण 70 जागेपैकी 35 ते 40 जागा या महायुतीला मिळण्याची दाट शक्यता आहे. या उलट महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांची ताकद पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगली आहे. 38 जागा शरद पवार लढवत आहेत राष्ट्रवादी आणि त्यांना 18 जागा मिळण्याची शक्यता आहे. shivsena उद्धव ठाकरे 12 जागा लढवत आहेत, त्यांना 3 जागा मिळण्याची शक्यता आहे. आणि congress पश्चिम महाराष्ट्रामध्ये 19पैकी 4 ते 5 जागावर विजयी होणार आहे. आणि अशा पद्धतीनं इथंसुद्धा 60% जागा जवळपास महायुतीला मिळण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात तर एकूण 40 जागा आहेत जवळपास. या 40 जागापैकी भारतीय जनता पार्टी 20 जागा लढवत आहे आणि 20 जागेपैकी मराठवाड्यामध्ये प्रचंड ताकदीनं 15 जागा एकट्या भारतीय जनता पार्टीला मिळण्याची शक्यता आहे. शिंदे shivsena गट 17 जागा लढवत आहे, त्यांना 6 जागा आणि ajitpawar Rashtrawadi गट 10पैकी 2 जागेवर विजयी होण्याची दाट शक्यता आहे. इथं सुद्धा 60% मराठवाड्यामध्ये विजय महायुतीचा होत आहे. याउलट महाविकास आघाडी मराठवाड्यामध्ये 16 जागा shivsena उद्धव ठाकरे जिंकत आहे. इथं चांगलं विजयाचं गणित आहे उद्धव ठाकरेंचं आणि त्यांना 16पैकी 8 जागा मिळत आहेत. राष्ट्रवादी शरद पवारांच्या 16पैकी 5 जागा येण्याची शक्यता आहे आणि congress 15पैकी 5 जागेवर फक्त निवडून येण्याची दाट शक्यता आहे. मराठवाड्यात काँग्रेसची अतिशय वाईट परिस्थिती आहे. मराठवाड्यातल्या बहुतांश जागा भारतीय जनता पार्टी आणि शिंदे shivsena आणि ajitpawar Rashtrawadi यांनी जिंकण्याचं म्हणजे यश संपादन करण्याचं जे गणित आहे ते त्यांना साधलेलं दिसत आहे. इथंसुद्धा 60% जागा या महायुतीला मिळत आहेत. ठाणे या भागामध्ये खरं म्हणजे सगळ्यात जास्त शिवसेनेचं प्राबल्य बऱ्यापैकी आहे. इथं शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे अशी चांगली लढत आहे. इथं 20 जागा ठाणे आणि कल्याणमध्ये 17 जागा भाजप लढत आहे, तिथं 13 जागा भारतीय जनता पार्टीला मिळण्याची शक्यता आहे. शिंदे shivsena गट जो आहे तो 18पैकी 9 जागा लढवून 50% यश संपादन करत आहे. अजित पवारांना मात्र इथं 1 जागा मिळते 4पैकी. इथं ajitpawar Rashtrawadi गट लढवतानाच कमी लढवत आहे. कोकण आणि मुंबईमध्ये त्यांची ताकद कमी आहे. या ठिकाणी shivsena उद्धव ठाकरे 24पैकी फक्त 8 जागेवर समाधान मानावं लागणार आहे. याचा अर्थ कोकणात आणि मुंबईमध्ये शिवसेनेची, उद्धव ठाकरे शिवसेनेची ताकद आता कमी होऊ लागलेली आहे. sharadpawar Rashtrawadi यांचा जो गट आहे तो मुंबई, कोकण म्हणजे ठाणे, कोकण या भागामध्ये तसा कमीच आहे. तर तिथं 8पैकी 2 जागा 8 लढवत आहेत sharadpawar Rashtrawadi, तिथं 8पैकी 2 जागा आहेत आणि काँग्रेसला 4 लढवायच्या, तिथं 1 जागा फक्त मिळण्याची दाट शक्यता आहे. इथंसुद्धा महायुती विजयाच्या जवळपास आहे. मुंबई शहर इथं 36 जागा आहेत मुंबईच्या, त्याच्यामध्ये 18 जागा भाजप लढवत आहेत, त्यातल्या 14 जागा भारतीय जनता पार्टीला मिळत आहेत. शिंदे shivsena 14 लढवत आहेत, त्यांनाही 9 जागा मिळत आहेत आणि ajitpawar Rashtrawadi 3 जागा लढवत आहेत, त्यांना 1 जागा मिळते. आणि अशा पद्धतीनं 24 जागा 36 पैकी महायुती जिंकण्याकडं जवळपास गेलेली आहे. उद्धव ठाकरेंना प्रॉपर मुंबईमध्ये 22 पैकी 9 जागा मिळणार आहेत. एकच जागा शरद पवारांची राष्ट्रवादी मुंबईत लढवते, ती जिंकण्याची मुळीच शक्यता नाही, तिथं 0 जागा आहे आणि 11 जागा congress लढवते, तर त्याच्यामध्ये एकच जागा मुंबईमध्ये काँग्रेसला मिळण्याची दाट शक्यता आहे. काँग्रेसची वाईट परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. आता हे सगळं पाहत असताना उत्तर महाराष्ट्र, ज्याला आपण नाशिक वगैरे भाग म्हणतो, याच्यामध्ये 16 जागा भारतीय जनता पार्टी लढवत आहे. एकूण 35 जागा आहेत, तर 16पैकी 12 जागा भारतीय जनता पार्टीला येऊ लागल्या आहेत. शिंदे shivsena गटाने 10 जागा लढवल्या, त्याच्यामधल्या 4 जागा जिंकण्याची शक्यता आहे आणि ajitpawar Rashtrawadi 9 पैकी 2 जागा इथं जिंकण्याची दाट शक्यता आहे. तर shivsena उद्धव ठाकरेला 4 जागा मिळणार आहेत, ते 11 जागा लढवत आहेत. शरद पवारांची राष्ट्रवादी 10 पैकी 2 जागा जिंकणार आहे, 10 जागा लढवत आहेत शरद पवार आणि काँग्रेसचे 12 पैकी फक्त 2 येणार आहेत. पुन्हा एकदा काँग्रेसची वाईट परिस्थिती आहे. आता अशा परिस्थितीत महायुतीचं जे सरकार आहे ते 170 जागा म्हणजे 160 ते 70 जागा जिंकून हे सरकार पुन्हा महाराष्ट्रात स्थापित होईल अशी दाट शक्यता आहे. आघाडीला 94 ते 104 जागा मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राची 2024ची जी vidhansabha आहे ती जवळपास लाडकी बहीण, महिलांना मोफत प्रवास, वृद्धांना मोफत प्रवास, शेतीला 30% वीज माफ केलं, म्हणजे 30% जवळपास वीज शेतीवर जाते, ती सगळी वीज माफ करण्याचं धोरण शासनानं जाहीर केलं. शेतकऱ्यांना सौरपंप दिले, 90% त्याला सबसिडी दिली आणि मग जातीयवाद, आरक्षणाचे विषय, आर्थिक बाजू या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टी, shivsena शिंदे गट आणि ajitpawar Rashtrawadi ही सर्वांमध्ये पुढे गेलेली आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये मागच्या वेळेसची जी परिस्थिती आहे तर congress 102 जागा लढवत आहे, 27 जागा फक्त काँग्रेसला आता महाराष्ट्रामध्ये मिळू लागल्या आहेत. पूर्वीच्यापेक्षा congress बॅकफुटवर गेलेली आहे. 95 जागा उद्धव ठाकरे shivsena लढत आहे, त्यांना 36 जागा मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि 85 जागा शरद पवार जे लढवत आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गट, त्यांना 31 जागा मिळण्याची दाट शक्यता आहे. 94 जागेचं हे एकूण बेरीज होते. फार तर 94 ते 104 हा आकडा महाविकास आघाडीला म्हणजेच congress, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि shivsena उद्धव ठाकरे गट यांना मिळणार आहे. याच्यासोबत महायुतीची परिस्थिती अशी आहे की पूर्वीच्या 105 आमदार भारतीय जनता पार्टीचे होते, ते आता 115वर जाणार आहेत. shivsena एकनाथ शिंदे गट 36 जागावर विजयी होऊन त्यांच्यासोबत आलेले जेवढे आमदार आहेत जवळपास त्या संख्येच्या गेलेले आहेत आणि ajitpawar मात्र त्यांच्याबरोबर आलेल्या आमदाराच्या संख्येच्या जवळपास गेले नाहीत, त्यांना 19 जागा मिळणार आहेत. पण एकूण हे टोटल 170 जागेचं आहे, म्हणजे 160 ते 170 जागा महायुतीला मिळण्याची शक्यता आहे. आता हा आपलं मन youtube चॅनलचा जो अंदाज आहे, आपलं मन youtube चॅनलमध्ये मी डॉक्टर जगन्नाथ पाटील हा रिपोर्ट आपल्याला देत असताना ह्या वेगळ्या वेगळ्या परिस्थितीतून वेगळ्या वेगळ्या अँगलनं चर्चा करून हा रिपोर्ट आपण केलेला आहे. परंतु पुन्हा एकदा निवडणूक आयोगानं बंदी असल्यामुळं हे एक्झिट पोल नाही, हे ओपिनियन पोल नाही, हा 100% आपलं मन youtube चॅनलचा अंदाज आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.